नमस्कार, आज आपण अंजीर आणि गुळापासून मस्त अशी रवाळ, तोंडात टाकताच विरघळणारी किंवा टाळ्याला न चिटकणारी बर्फी कशी बनवायची ते आज आपण पाहूयात. सध्या हिवाळ्याचा सीझन चालू आहे, त्याच्यामध्ये भरपूर असे अंजीरही आलेले असतात, इतर कोणतेही फळे आलेले असतात, पण अंजीर जेवढे आपण खातो त्याच्यामध्ये आयर्न कॅल्शियम भरपूर असतं, त्यामुळे अंजीर सीझन वाईज भरपूर खाल्ले पाहिजेत. आणि बर्फी करून ठेवली तर तुम्ही हे 1-2 महिने अशीच खाऊ शकता. अंजीर मुलांनाही टिफिनला डब्याला देऊ शकता. शाळेतून 5 वाजता आल्यानंतर, दुपारी आल्यानंतर अशी बर्फीचा एक तुकडा जरी दिला तरी भरपूर अशी पौष्टिक पदार्थ मिळून जातो. तर इथं मी एक छोटा गुळाचा तुकडा घेतला आहे, म्हणजे हे किसल्यानंतर अर्धी वाटी गूळ भरतो हा, कारण पुढे आपल्याला एक कपाचं मोजमाप आहे, त्यामुळे हे अर्ध कप असं हे किसल्यानंतर गूळ तयार होतो. आणि इथं मी 5 अंजीर घेतलेले आहेत. अंजीर आणि थोडेसे बदाम, काजू असे बारीक तुकडे करून अगोदरच ठेवायचे, नंतर म्हणजे आपल्याला लगेचच त्याच्यामध्ये मिक्स करता येतात. ही पूर्वतयारी अशी करून ठेवली ना तर पटकन आपल्या बर्फी करायला पटकन तयार होते. आणि हे अंजीर असं पिकलेलं असतं आणि देठाकडून असं सोडलं तर त्याचे वरची साल लगेच निघली जाते. थोडंसं अंजीर पिकलेलं असलं की चव पण छान गोड आलेली असते त्याला आणि लालसर असं झालेलं असतं, त्यामुळे ही अशी साल सगळी हातानं निघली जाते. थोडं सोडलं की हे सगळी साल निघून जाते. असं आपण या अंजीरची सगळी साल काढून घेऊयात. आणि तुम्हाला ठेवायचं असलं तर चालतं, कारण भरपूर असं पौष्टिकता असते सालीमध्ये, पण थोडं मुलं कचकच लागतात म्हणून खातही नाहीत, त्यामुळे साल काढली तर चांगलंच. आता हे आपण मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. लगेचच पेस्ट होते याची आणि थोडा ओलसरपणा असतो, यानंच आपली बर्फी रवाळ बनणार आहे. आता 1 ते 1.5 चमचा आपण तूप घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं तुपाचं प्रमाण वाढवू शकता, पण 1 ते 1.5 चमच्यामध्ये छान अशी आपली पौष्टिक अशी बर्फी तयार होते. आता तिथं आपण एक पाव वाटी असं रवा घेतलेला आहे बारीक आणि 1 कप बेसन पीठ. रवा थोडासा भाजल्यासारखा झाला की बेसन पीठ टाकून आपल्याला छान हे 10 ते 15 मिनटं छान भाजून घ्यायचं आहे, कारण भाजल्यामुळे छान बर्फीला टेस्ट येते. आणि लगेचच पटकन हाय फ्लेमवर भाजायची नाही, स्लो फ्लेमवरच हे दोन्ही मिश्रण भाजायचं आहे. वेलची पूड टाकून छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि जे ते आपण काजूचे बदामचे तुकडे केले होते ते पण शेवटी भाजून घ्यायचे आहे, त्याच्यातच वेगळं असं भाजत बसायची गरज नाही. भाजल्यामुळे ड्रायफ्रूट्सला छान चव येते. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही इथं वापर करू शकता. आणि लगेचच भाजलं सगळं की त्याच्यात गूळ टाकायचा आहे, पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे बर्फी आपली 2 ते 3 महिने आरामात टिकते. आणि हे ओलसर असं आपली पेस्ट असते, त्यामुळे रवाळ पीठ तयार व्हायला मदत होते.
पूर्ण गरम झालेल्या पिठामध्ये हे पेस्ट टाकून परत आपल्याला गोळा होईल इतपत हे परत भाजून घ्यायचं आहे. अंजीरची पेस्ट टाकल्यानंतर छान त्याच्यामध्ये ओलसरपणा असतो आणि बर्फी रवाळ व्हायला जिभेला चिटकत नाही, अगदी छान अशी रवाळ होते, मौसूद बर्फी आपली तयार होते. पण छान पीठ भाजलेलं असावं आणि हे छान गोळा होईपर्यंत चांगलं पीठ आणखीन भाजून घ्यायचं आहे, रवा आणि बेसन पीठ. आता हे पीठ चांगलं गोळा झालं की मग खाली चिटकल्यासारखं होतं, तेव्हा समजायचं की हे आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण काढून तुम्हाला पाहिजे तो आकार देऊ शकता. लगेचच आकार द्यायचा म्हणजे परत थंड झाल्यानंतर मोडत नाही. ओलं असतानाच हे छान आकार देऊन घ्यायचा आहे. चमच्यानं उलटण्यानं हे असं दाबून छान चौकोनी करा, गोल करा. छान आकार देऊन घेतल्यानंतर त्याच्यावर थोडे पिस्त्याचे काप टाकायचे आणि लगेचच चौकोनी असे काप मारून घ्यायचे आहेत. छान ही मौसूद अशी आपली बर्फी अंजीरची 2 ते 3 महिने टिकणारी तयार होते. एरवी पण अंजीर खूप महाग असतात. अशी बर्फी करून ठेवली तर थोडं मुलांनाही पौष्टिकता भरपूर अशी मिळते आणि मुलेही आवडीने. 1 कप पिठामध्ये भरपूर अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. बाजारात महाग मिळणारी बर्फी अशी छान तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशा छान छान व्हिडिओज रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.